अमळनेर तालुक्यातील वीट भट्टीच्या नावाखाली लाखो रुपयांची माती महसूल विभागाच्या दुर्लक्षतेमुळे वापरली जात आहे. तसेच अमळनेर ते धरणगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर टाकरखेडा येथील वीट भट्टीमध्ये शासनाने चिमणी पट्टा बंद केला असून हा पट्टा बंद केला असून देखील या ठिकाणी चिमणी पट्ट्यामध्ये दररोज 2 लाख वीट तयार होते. तसेच या ठिकाणी प्रदूषण विभागाने देखील आपल्या कर्तव्यात कसूर ठेवला आहे व महसूल विभागाने आपलं कर्तव्य घाण ठेवल्याचं बोललं जात आहे. संबंधित महसूल विभागाला 2 दिवस झाले तरी देखील पंचनामा केला नाही आणि गुन्हा देखील दाखल झाला नाही. यावर अमळनेर येथील उपविभागीय प्रांत कार्यालय दखल घेणार का? तसेच महसुली विभागाचे कुलकर्णी साहेब, उघडा डोळे बघा नीट, आपलं कर्तव्य घाण नका ठेवा. कारण असे की या वीटभट्ट्या करणे महसूल विभाग, वन विभाग, तहसील विभाग यांना दर महिन्याला लाखो रुपयांचा हप्ता गेल्यामुळे दरवर्षाला इतर शासनाचा लाखो रुपयांचा कर बुडत आहे. यावर प्रांत कार्यालयाने दखल घ्यावी व शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी पंचनामा करून गुन्हा दाखल करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.